Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to OOAcademy. बघा, आजचा जो सेशन असणार आहे तो आपला रेल्वे भरतीची जी Notification out झालेली आहे, ज्याच्यामध्ये 8113 वॅकन्सी आहे, 8113 जागा आहे, त्याबद्दलची आपण डिटेलमध्ये माहिती आज आपण पाहणार आहोत. याच्यामध्ये नेमकं अभ्यासक्रम काय आहे, याच्यामध्ये पात्रता नक्की काय आहे, वयोमर्यादा किती हवं, याच्यामध्ये वेतन किती आहे, याच्यामध्ये टायपिंग लागेल का, या सर्व गोष्टीवर आज आपण इथे डिस्कशन करणार आहोत. ठीक आहे, सो वेळ वाया न घालवता तुम्हाला सेशनला सुद्धा शेअर करायचं आहे अँड चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे, चला सो पाहूयात आपण. ठीक आहे, पहिलं तर बघूयात की याच्यावर तुम्ही आपण पाहिलेत की 4 प्रश्न आपण पाहणार, 5 प्रश्न पाहणार आहोत. अभ्यासक्रम, पात्रता, वेतन, वयोमर्यादा आणि टायपिंग लागते का. आता पात्रता जर बघायला गेलं तर हे जे पास्ट पोस्ट आहे त्याच्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्ही पदवीधर असणं गरजेचं आहे, तुमची पदवी तुमच्याकडे असली पाहिजे. ठीक आहे, तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट असलं पाहिजे. ठीक आहे, कशासाठी तर ह्या पाचही पोस्टसाठी. ठीक आहे, पहिला आहे chief commercial cum ticket supervisor, दुसरा आहे station master, goods train manager, junior account assistant cum typist आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट. ठीक आहे, याच्या अशा 5 पोस्ट आहेत. ठीक आहे, याच्यासाठी तुमचं ग्रॅज्युएशन असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तुमचं काय असणं गरजेचं आहे तर ग्रॅज्युएशन. ठीक आहे, चला आता पाहूयात आपण की याच्यासाठी वयोमर्यादा किती आहे. ठीक आहे, आपण ग्रॅज्युएशन बेसवर आहे म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला नक्की तुमचं पात्रता काय असली पाहिजे हे पाहिलं. आता वयोमर्यादा आपण इथे आज पाहणार आहोत. तर बघा, याच्यासाठी बघायला गेलं तर जे ओपन कॅटेगरीचे आहे, ते 18 ते 36 वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. जे 18 ते 36 मध्ये आहेत, 18 ते 36 पर्यंत आहे ते फॉर्म फिल करू शकतात. OBC कॅटेगरीसाठी 3 वर्षाचा एज रिलॅक्सेशन आहे. ठीक आहे, म्हणजेच तुम्ही 18 ते 39 पर्यंत तुम्ही फॉर्म फिल करू शकतात. आणि जे SC ST आहेत त्यांना 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे, तर किती तुम्ही भरू शकतात, 41 पर्यंत. ठीक आहे, ठीक आहे, 41 पर्यंत तुम्ही फिल करू शकतात, ही वयोमर्यादा आहे. ठीक आहे, आता वेतनमध्ये पाहायला गेलात तर स्टेशन मास्टरची पोस्ट मिळणं हे खूप जणांचं स्वप्न असतं की आमचं सिलेक्शन स्टेशन मास्टरसाठी झालं पाहिजे. ठीक आहे, सो यासाठी तुम्ही बघाल तर इथे 35,400 हा इनिशियल पे आहे. त्यानंतर chief commercial cum ticket supervisor त्यासाठी सुद्धा आहे. ठीक आहे, या 2 पोस्ट 6 लेवलच्या आहेत. ठीक आहे, आणि ह्या 3 आहेत ते 5 लेवलच्या आहेत. ठीक आहे, आता जे 6 लेवलचे आहेत ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये जास्त पेमेंट असणार आहे. आता याच्यामध्ये अलाउन्स वगैरे सगळं मिळून तर एक 65,000पर्यंत तुमची सॅलरी जाणार. ठीक आहे, 65,000 किंवा त्याच्यापेक्षा जास्त जाऊ शकते, थोडं कमी जास्त मागे पुढे होईल, पण 65 ते 70च्या घरात तुमची सॅलरी जाणार. ठीक आहे, ठीक आहे, 60 ते 65मध्ये तुमची सॅलरी जाणार.
ज्यांचं तुम्ही स्टेशन मास्टर या चीफ कमर्शियल कम तिकीट सुपरवायझरसाठी भरत आहे त्यांच्यासाठी. ठीक आहे. आणि बाकीचे जे 5 पोस्ट आहेत याच्यापैकी जी गुड्स ट्रेन मॅनेजर ही सुद्धा खूप छान पोस्ट आहे. फक्त एवढंच की याच्यामध्ये ट्रॅव्हल करावं लागतं, जे मेलगाडीच्या पाठीमागे झेंडा घेऊन असतात ना त्यांच्यासाठी असतं. ठीक आहे. सो त्यांना खूप ट्रॅव्हल करावं लागतं, तर त्यांना 29,200 जर इनिशियल पे असेल तरी त्यांना दाबून अलाउन्सेस असतो आणि त्यांना अगदी तुफान सॅलरी भेटते हे सुद्धा आहे. ठीक आहे. ठीक आहे, कोणाला तर गुड्स ट्रेन मॅनेजरला. ठीक आहे. त्यानंतर ज्युनियर अकाउंट असिस्टंट आहे, सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे. ठीक आहे, त्यांचं इनिशियल पे त्यांचंसुद्धा 29,200 आहे. ठीक आहे, यांनासुद्धा अलाउन्सेस वगैरे पकडून चांगली सॅलरी मिळून जाते. ठीक आहे, आता इथपर्यंत आपण पाहिलं. त्यानंतर आपण यामध्ये पाहणार आहोत की टायपिंग कोणत्या पोस्टसाठी आहे. ठीक आहे, तर बघा जे गुड्स ट्रेन मॅनेजर आहेत त्यांना फक्त CBT 1 CBT 2 द्यायचे. याच्या सिलेबस अभ्यासक्रमाबद्दल सुद्धा आपण पाहणार आहोत, बट गुड्स ट्रेन मॅनेजरला फक्त CBT 1 CBT 2 द्यायचं आहे. जे सिनियर क्लर्क कम टायपिस्ट आहे ना CBT 1 CBT 2 आणि टायपिंग स्किल टेस्ट असणार आहे, टायपिंग स्किल टेस्ट असणार आहे. Junior account assistant cum typist यांना फक्त CBT 1 आणि CBT 2 द्यायची आहे. ठीक आहे, यांना CBT 1 आणि CBT 2 द्यायची आहे. ठीक आहे, आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना टायपिंग स्किल टेस्टसुद्धा आहे. ठीक आहे, junior account assistant cum typist आणि सिनियर क्लर्क कम टायपिस्ट या दोन्ही पोस्टला तुम्हाला काय द्यायची आहे तर टायपिंग कंपल्सरी आहे. म्हणजे CBT 1 CBT 2 qualify झाला की तुम्हाला टायपिंगसुद्धा क्वालिफाय करायचं आहे आणि मग पुढची प्रोसेस असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर chief commercial cum ticket supervisor यांना CBT 1 आणि CBT 2च द्यायचं आहे फक्त आणि बस, मग पुढची प्रोसेस होणार तुमची. स्टेशन मास्टर यांच्यासाठी CBT 1 असणार आहे, CBT 2 असणार आहे आणि कम्प्युटर बेस्ड ॲप्टिट्यूड टेस्टसुद्धा असणार आहे. हे क्वालिफाय झाल्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अँड ऑल या गोष्टी तुमच्या तिथे होणार. ओके, त्यानंतर आपण इथे पाहत आहोत, आता अभ्यासक्रमाबद्दल पाहणार आहोत. स्टेज 1 जे आहे म्हणजे CBT 1 जे आहे ते 90 मिनिटाचं असणार आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये 100 प्रश्न 100 मार्कासाठी असणार आहे. जनरल अवेअरनेस 40 मार्काचं, मॅथ्स 30 मार्काचं, रिजनिंग 30 मार्काचं, 1/3 तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असतेच रेल्वेमध्ये, सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर CBT 2मध्ये 120 प्रश्न असतील आणि 120 मार्कासाठी असतील. 120 प्रश्न 120 मार्क, बट इथे टायमिंग सेमच आहे बघा, 90 मिनिटच दिलेलं आहे, फक्त प्रश्न वाढवले आहेत, मार्क्स वाढवलेले आहेत. इथे सुद्धा 1/3. ठीक आहे, तुमची निगेटिव्ह मार्किंग आहे. जनरल अवेअरनेस 50, मॅथमॅटिक्स 35 आणि रिजनिंग 35 मार्काचं तुम्हाला येणार आहे. सिलेबस बघायला घेतलं तर मॅथ्समध्ये नंबर सिस्टम, डेसिमल, फ्रॅक्शन म्हणजे जे सिलेबस असतो तो सिलेबस आहे. बट ऑब्विसली रेल्वेची एक्झाम देतोय तर रेल्वेचं पेपर पॅटर्न वेगळं असतो, रेल्वेची लेवल वेगळी असते, तो त्यानुसार आपल्याला अभ्यास करावा लागतो. त्यानंतर रिजनिंगचं सिलेबस इथे दिलेला आहे. ठीक आहे, याच्यात सिलोलिजम आहे, कोडिंग डिकोडिंग आहे, त्याच्यानंतर रिलेशनशिप आहे, ॲनॉलॉजी आहे, कम्प्लिशन ऑफ नंबर आहे, पझल्स आहे. जे आतापर्यंत आपण सगळ्या एक्झामसाठी प्रिपरेशन करत आलेलो आहोत ना, ते सिलेबस मॅथ्स रिजनिंगसाठी आहे. पण रेल्वेची एक्झाम देत आहोत तर आपलं तिथे लेवल वेगळी असणार आहे आणि पेपर पॅटर्नसुद्धा वेगळं असणार आहे. सो सिलेबस जरी सेम दिसत असेल तरी प्रश्नांमध्ये आणि तो स्कोअर वाढवण्यामध्ये आणि एक बोलतात ना तलाठीची एक्झाम देणं आणि रेल्वेची एक्झाम देणं यामध्ये फरक आहे. लेवलमध्ये फरक आहे, पेपर पॅटर्नमध्ये फरक आहे. सिलेबस सेम जरी दिसला तरी पेपर पॅटर्न लेवलमध्ये फरक असतो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या पेड बॅचसुद्धा आहे, त्याबद्दल बघणारच आहोत आपण. हा जनरल अवेअरनेसचा आहे, current affair, general awareness, GK, science, त्याच्यानंतर हिस्ट्री, जॉग्रफी सगळं असणार आहे तुमचं. ठीक आहे, लाईफ सायन्स आहे ना, जनरल सायन्स आहे ना. ठीक आहे, त्यानंतर आपली रेल्वे भरतीची पेड बॅच आहे, ही पेड बॅच तुम्ही जॉईन करू शकतात. पदवीधरांसाठी आहे. आता ही जी वॅकन्सी आपण पाहिली ती पदवीधरांसाठी पाहिली, तर त्यांच्यासाठी आपली रेल्वेची पेड बॅच आहे. 1500 फक्त याची फी आहे. याच्यामध्ये दररोज लाईव्ह क्लास असणार, नवीन पॅटर्ननुसार टेस्ट घेतले जातील, सर्व विषयांचे ई नोट्स मोफत, लेक्चर मिस झाल्यास कधीही तुमच्या टाईमनुसार तुम्ही पाहू शकतात. कोर्स तुम्ही लॅपटॉप किंवा आयफोनवर सुद्धा पाहू शकता, त्यावर सुद्धा उपलब्ध आहे. 12वीची सुद्धा वॅकन्सी आलेली आहे, काहीतरी 3445 समथिंग अशी काहीतरी वॅकन्सी आहे. तर त्याच्यामध्ये TCची वॅकन्सी सर्वात जास्त आहे, त्याच्यासुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेले आहे, जाऊन तुम्ही बघून घेऊ शकतात. सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला तिथे मिळून जाणार. त्यासाठी सुद्धा आपली पेड बॅच आहे, फक्त 1500 त्याची फी आहे. सो ते सुद्धा तुम्ही आपली पेड बॅच जॉईन करू शकता. ठीक आहे, सो I hope तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी आज क्लिअर झाल्या असतील. ठीक आहे, ज्या गोष्टी मी पाहिलेल्या त्या गोष्टी म्हणजे ज्या गोष्टींबद्दल आपण डिस्कस केलं, जे प्रश्न होते की रेल्वे भरतीची 8113ची वॅकन्सी, त्याच्यासाठी अभ्यासक्रम काय ते सांगितलं, पेपर CBT 1 CBT 2 डिटेलमध्ये सिलेबस पाहिलं, पात्रता काय आहे ग्रॅज्युएशन बेसवर असणारे, वयोमर्यादा काय आहे, ठीक आहे, ओपन कॅटेगरीसाठी किती आहे म्हणजे अनरिझर्वड कॅटेगरी, त्यानंतर मग SC STसाठी OBCसाठी ते सुद्धा पाहिलं, वेतन किती मिळणार ते सुद्धा पाहिलं, कोणत्या पोस्टसाठी टायपिंग पोस्ट आहे, कोणत्या पोस्टसाठी टायपिंग पोस्ट नाही आहे, मग दुसरी कोणती पोस्ट आहे, हे सर्व गोष्टी या एकाच व्हिडिओमध्ये आपण सगळं क्लिअर केलेलं आहे. ठीक आहे, सो I hope अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला कन्सेप्ट क्रिस्टल क्लिअर झाली असेल. ठीक आहे, चला सो आता मी इथे थांबत आहे. नक्कीच भेटू आपल्या नेक्स्ट सेशनला. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करायचे आहे, व्हिडिओला भरभरून शेअर करायचे, खूप सारे लाईक करायचे. ठीक आहे, चला bye, have a good day, thank you.